हैदराबादचे खासदार असदुद्दीन ओवैसी हेच माझे खरे आवडते नेते. का माहितीये? हा व्हिडिओ बघा.
मैडम, मैं एक मुसलमान हूँ, मैं इस्लाम को मानने वाला बावकार इंसान हूँ और मेरे मजहब की बुनियादी तालीम तौहीद है. ला इलाहा इल्लल्लाह, नहीं है कोई खुदा सिवा अल्लाह. और कुरान में अल्लाह क्या बोल रहा, इय्याका नाबुदु इय्याका नस्तईन, तुम मेरी इबादत करो, मुझे मानो. इस्लाम, मुसलमान होना, हमारे ईमान में मुल्क की मोहब्बत बीच में नहीं आती.
किती क्लॅरिटी आहे विचारांमध्ये. हा माणूस ज्या पण विचारधारेला सपोर्ट करतोय, जी पण गोष्ट मांडणी करतोय, किती स्पष्टता आहे. म्हणतोय वंदे मातरम म्हणणार नाही, माझ्या धर्मात अलाउड नाही, मला चालत नाही, तुम्ही काही गोंधळ घाला, मला देशद्रोही म्हणा, धर्मविरोधी म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा, गोंधळ घाला, मी वंदे मातरम म्हणणार नाही. ही क्लॅरिटी जर हिंदू समाजाला असती ना, तर गेल्या हजार वर्षांपासून जे भारतावरती आक्रमण झाली, पहिली बाहेरची आक्रमण झाली आणि हळूहळू हळू हजार वर्षांमध्ये आता भारताच्या आतमधलेच लोक हा जो सगळा विरोध करत आहेत हिंदू धर्माला, ह्या सगळ्या लढ्यानंतर मला एक प्रश्न पडतो, हिंदू समाजाला या ओवेसीच्या एवढी एक पर्सेंट तरी क्लॅरिटी आहे का? याचा विचार करा. आपला शत्रू कोण आहे हा आपल्याला समजणं गरजेचं आहे. नॉलेज घ्या. आयुष्यामध्ये क्लॅरिटी असणं खूप जास्त गरजेचं आहे. मग भले तुम्ही धर्मकार्य करत असाल, हिंदू समाजाला जर जागरूक व्हायचं असेल तर त्याला सगळ्या घडामोडींचा अभ्यास करणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा.